आईच्या बरोबर मी शहरामध्ये आले आणि म्युन्सिपाल्टीच्या शाळेत जायला लागले, म्हणून माझं प्राथमिक शिक्षण म्युन्सिपाल्टीच्या शाळेत झालं, तेही शनिवार पेठेमधल्या. राहायला आमचं शनिवार पेठेमध्ये.
मराठी भाषेमधल्या छटा ज्या आहेत त्या तर खूप आहेतच, याला काही दुमतच नाहीये आपलं. पण याच्या पलीकडे जाऊन जेव्हा ताराताई काहीतरी लिहितात तर त्याच्या याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं, अर्थात त्यातली प्राधान्यक्रम लावणं हे खरंच खूप अवघड आहे, कारण तुम्ही ज्या ज्या विषयांवर लिहिलेलं आहे ते विषय इतरांसाठी एक वेगळे आयाम देणारे ठरलेले आहेत. त्याच्यातलं एक पुस्तक म्हणजे सीतायन. खरं तर सीता आपल्याकडे म्हटली जाते, कुठल्याही महिलेला उपमा द्यायची असेल जी सहनशील असेल तर तिला सीता म्हटलं जातं. तिने सीतेसारखा संसार केला किंवा ती किती हा सीता सावित्री म्हटलं जातं.
सीता सावित्री.
पण तुमच्या सीतायनामधली सीता जी आहे ही एकदम हिरोईन आहे. सगळ्यात आधी म्हणून एकतर ज्या काळी तुम्ही ते सीतायन लिहिलं तेव्हा मुळात असं काहीतरी लिहावं ज्याला धार्मिक याच्या याच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचं काहीतरी स्थान आहे. तिथे तुमच्या सीतायनाची हिरोईन आहे, राम तिथे हिरो नाहीये. इतर ठिकाणी जर आपण पाहिलं तर रामायणामध्ये रामच हिरो आहे सगळ्या बाबतीत, म्हणजे त्यांनी चुका जरी केलेल्या असल्या तरी रामच हिरो. पण सीतायन मुळात लिहावं का वाटलं आणि त्याची जन्माची निर्मिती नक्की काय होती?
मी एकूणच जे काही करतेय किंवा केलंय ते जाणीवपूर्वक काहीही केलं नाही. मी जशी जगत आले तशी व्यक्त होत आले. कारण माझा जन्म ग्रामीण भागातला, मी शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये जन्माला आलेले, पुणे जिल्ह्यामध्ये, पुणे शहरापासून वीस पंचवीस किलोमीटरवर शेतीचं गाव आमचं. त्यामुळे दळण कांडण काय व्रत वैकल्य वगैरे सगळं हे घरात यथासांग चालायचं. अठरा पगड जातीची माणसं असायची, उच्चवर्णीय असायची, श्रमकरी असायची. त्याच्यामध्ये आम्ही मुलं एकत्र कुटुंबामध्ये वीस पंचवीस पोरं आम्ही निरनिराळ्या नात्यांनी असायचो.
राबता सगळा
चुलत मावस आत्ते भावंड वगैरे अशी जवळची दूरची. त्यामुळे ते मुलांना वळण लावणं वगैरे भानगडी ज्या असतात हल्ली, तसं करायला आमच्या आयांना वेळच नव्हता हो. कारण ते दळण कांडण, पाणी आणणं, नदीवरनं आणणं, विहिरीचं उपसणं, धुणे धुणं, स्वयंपाक करणं, तिन्ही त्रिकाळ, त्यांना मान वर करायला वेळ नव्हता.
वेळ नव्हता. खरंय.
आणि त्यातनं पाठोपाठ बाळंतपण. ह्या सगळ्या वातावरणामध्ये मी लहानाची मोठी झाले. पुण्यामध्ये आमचं एक बिराड होतं आणि ते बिराड फार वेगळ्या ठिकाणी होतं, ते मी पुन्हा पुन्हा सांगितलंय. विद्यानिधी सिद्धेश्वर शास्त्री चित्राव यांच्या घरामध्ये आम्ही, म्हणजे माझ्या घरच्या लोकांनी दोन खोल्या घेतल्या होत्या. कशासाठी? तर तो काळ असा होता इंग्रजोत्तर की ग्रामीण भागामधली उच्चवर्णीयांची काही मुलं इंग्रजी पद्धतीचं शिक्षण घेण्यासाठी शहरामध्ये येऊन याय राहायची.
शहराचा
आता जसं बहुजन समाजामध्ये आपल्याला दिसतं तसं तसं त्यावेळेस ते उच्चवर्णीयात होतं.
आहे.
त्यामुळे आमचे मोठे काका शेती करत होते आणि आमचे वडील आणि धाकटे काका, आत्या वगैरे हे शाळेमध्ये जात होते. मग त्या शहरामध्ये जे बिऱ्हाड केलेलं आहे त्याच्यामध्ये या सगळ्यांना जेवण करून घालायला, हल्लीच्या भाषेत जेवण करून घालायला, आम्ही स्वयंपाक करून घालायला, हा फरक पडतोय. तर स्वयंपाक करून घालायला कोणीतरी बाई पाहिजे, भाकरी करून घालायला. आमच्या ग्रामीण भागाच्या बाबतीत भाकरी करून घालायला, कारण भाकरी हे अन्न होतं, पोळी ही नंतर आली रेशनच्या काळामध्ये. तर सांगायचं तात्पर्य त्याचा त्याच्यावर आमच्या आईची नेमणूक झालेली होती, त्यामुळे मी शहरात आले. म्हणजे आईच्या पाठोपाठ हां, म्हणून मग त्या आईच्या बरोबर मी शहरामध्ये आले आणि म्युन्सिपाल्टीच्या शाळेत जायला लागले.
आईच्या पाठोपाठ
म्हणून माझं प्राथमिक शिक्षण म्युन्सिपाल्टीच्या शाळेत झालं, तेही शनिवार पेठेमधल्या. राहायला आमचं शनिवार पेठेमध्ये. देवळांचा गराडा, सिद्धेश्वर शास्त्री चित्रावांचं घर कसं, मी बऱ्याच वेळेला सांगते, एका शंकराची दोन देवळं म्हणून अमृतेश्वर सिद्धेश्वर त्यांचे पुजारी म्हणून पेशव्यांनी चित्रावांची नेमणूक केलेली. आणि त्याच्यामध्ये हे सिद्धेश्वर शास्त्री चित्राव हे धडफळ्यांच्या घरातला एक मुलगा तिथे दत्तक घेतलेला होता चित्रावांनी, आणि ते तिथे व्यवस्थापक आणि पुजारी म्हणून होते. पुढे ते शास्त्री पंडित वगैरे झाले, तो भाग वेगळा. एकीकडे अमृतेश्वर, एकीकडे सिद्धेश्वर, एकीकडे रुक्मिणी हे लक्ष्मी आणि विष्णूचं देऊळ, दुसऱ्या बाजूला प्रभू रामचंद्र आणि सीतामाई, आणि दारात पहाऱ्याला उभा असल्यासारखा मारुती, आणि मध्ये आम्ही काही माणसं, तीन चार बिराडा.
हा सगळा गराडा देवांचाच होता तुमचा.
ह्या गराडा होता. मंडप होते मोठे, आणि त्या ठिकाणी लग्न कार्य, कीर्तन, प्रवचन, बायकांची गाणी, बायकांचे सण वार, व्रत, वैकल्य हे सगळं अखंड चालू असायचं. आमच्या घरी गावाकडे गणपतीचं देऊळ होतं, आजोबांची पूजा अर्चा, गणपतीचा उत्सव हे सगळं चालायचं. विष्णूच्या देवळात काकड आरती चालायची. आणि स्वतः विद्यानिधी सिद्धेश्वर शास्त्री चित्राव हे मोठमोठे ग्रंथ घेऊन वाचत असलेले दिसायचे. एवढे मोठे मोठे ग्रंथ एकीकडे मी लहानपणी बघत आले, एकीकडे जात्यावर दळण दळत आले, एकीकडे नदीवरनं पाणी, विहिरीचं पाणी उपसणं आलं, लहान भावंडांना सांभाळणं आलं, वयाच्या दहाव्या वर्षापासून चुलीवर भाकरी करणं आलं. हे सगळं मी एकाच वेळेला करत आले. म्हणजे हल्लीच्या तुमच्या परत अभिजात मराठीत मल्टीटास्किंग, हल्ली जे सगळे लोक म्हणतात बायकांचं मल्टीटास्किंग, मल्टीटास्किंग परंपरागत बाईचं किती होतं याची कल्पना नाही आहे. आत्ता ज्या करतात ते काहीच नाही.
पण हे सगळं बघितल्यामुळे मग
हे बघितलं नाही, हे आचरणात आणलं. कारण माझ्या पाठची चार भावंड, आई दर खेपेला आजारी पडायची बाळंतपणामध्ये, ते घरात करायला कोणी नाही, त्यामुळे त्या भावंडांना जेवायला घालायसाठी त्यावेळेला मोलाच्या बायका बिका परवडायचा नाही, कामासाठी माणसं ठेवणं वगैरे. तर त्या मी दहा बाराव्या वर्षापासून स्वयंपाक करत आले, भाकरी करत आले अक्षरशः. मग पुण्याला आल्यानंतर ती स्टोव आम्हाला मिळाला. स्टोव म्हणजे फार प्रचंड प्रगती होती.
प्रगत
हां, आणि या प्रगतीचे तर इतके टप्पे मी पाहिलेत. काल आमचा एक मित्र आला होता, तो म्हणला, मॅडम अहो तुम्ही किती ते जीवनाचे टप्पे पाहिलेत की तुम्ही ते चुलीवर स्वयंपाक करण्यापासनं आता कुकिंग रेंजपर्यंत तुम्ही हे केलं आणि टेक्नॉलॉजीचे टप्पे, मी टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी <laughs> म्हणते, त्या बायकांची टेक्नॉलॉजी जबरदस्त टेक्नॉलॉजी होती, त्याची किती उदाहरणं द्यावी तेवढी कमी आहेत तुम्हाला. सांगायचं तात्पर्य, मी मुद्दाम काही केलं नाही. ह्या सगळ्या परंपराशील जीवनातली स्थित्यंतरं, त्यातले अनुभव हे सगळे मी जगत आले, पाहत नाही नुसते, जगत आले. आणि ते माझं जगणं जे होतं त्या जगण्याने मला शिकवलं. मी लोक म्हणतात लोकसंस्कृतीचा अभ्यास तुम्ही कुठे जाऊन केला, कुठे नाही, माझ्या जगण्यामध्येच ते होतं. मी जगतच आले त्या संस्कृतीमध्ये. आणि दुसरं, शहरी मंडळींचा किंवा आजकाल लोकांचा समज असा आहे, तो मला परत दूर करायचा आहे, जसं शिक्षणाबद्दलचा समज आहे तसा, की लोकसंस्कृती म्हणजे काहीतरी जुनी, खेड्यातली, निरक्षर लोकांची. हे पहिल्यांदा आपल्या डोक्यातनं खोडरबर घेऊन खोडून काढा. कारण लोकसंस्कृती याचा अर्थ काय, लोकांच्या जगण्यातनं त्यांच्या जीवनासाठी जे जे घडतं ते ते संस्कृती. कारण संस्कृतीमध्ये काय येतं, नुसते चार श्लोक आणि मंत्र नाही हो येत. तुमचं खाणं पिणं, वस्त्र प्रावरणं, घरं दारं हे सगळं मिळून संस्कृती होते. आणि हे जर असेल तर ही संस्कृती कोण निर्माण करत आलेलं आहे? हे सगळी श्रमकरी मंडळी निर्माण करत आली आहेत. लिहिता वाचता येत नव्हतं आणि इंजिनिअरिंग कॉलेजेस नव्हते, सिव्हिल इंजिनिअरिंगचे कॉलेजेस नव्हते, त्यावेळेला माणसं घरं बांधत नव्हती का? विविंग फॅक्टरीज नव्हत्या, त्यावेळेस माणसं कपडे घालत नव्हती का? विणकाम करत नव्हती का? अन्न करत नव्हती का? होम सायन्स कॉलेजेस नव्हती तेव्हा बायका पदार्थ शिजवत नव्हत्या का? बायका बाळंतीण होत नव्हत्या का? मुलांना उपचार करत नव्हत्या का? अरे जगण्यासाठी जे जे आवश्यक आहे ते ते सगळं माणसं करत आलेली आहेत. ही लोकसंस्कृती लोकांनी निर्माण केलेली, लोकांच्या जगण्यासाठी जे जे म्हणून उपयुक्त आहे ते ते लोक लोकसंस्कृती. आणि त्यातून निर्माण झालेलं जे शाब्द साहित्य आहे, शाब्द शब्दांनी घडलेलं, त्याला आम्ही लोकसाहित्य म्हणतो.
त्यातला साहित्य हा शब्द सुद्धा माझ्या मते नुसता शब्दवाचक नाही आहे. कारण आपला पुन्हा एक शिक्षित लोकांचा असा समज असतो, साहित्य म्हणजे लिहिलं जातं म्हणजे काय कथा, नाटक, कादंबरी वगैरे. साहित्य हा शब्द साधनवाचक आहे. लोकांच्या परंपरेमध्ये जगण्यासाठी जी जी साधनं आहेत ते ती साधनं मिळून साहित्य सहित साहित्य.
सहित.
आणि म्हणून जगण्यातनं जे आपोआप निर्माण झालंय आणि त्याची स्थित्यंतर होत येतात. कारण माणूस असा एक प्राणी आहे जो संस्कृती निर्माण करतो, अशी आपण व्याख्या ढोबळपाठ करतो. संस्कृती निर्माण करतो म्हणजे काय? निसर्गाने जे दिलंय त्याच्यात माणूस कधीही समाधानी नाही. तो त्या निसर्गाच्या पेक्षा जास्त काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न करतो, निसर्गाला वळवण्याचा प्रयत्न करतो, कधी निसर्गाच्या बरोबर जाण्याचा प्रयत्न करतो, कधी निसर्गावर मात करतो, कधी निसर्गाचा अंकित होतो. हे आपण पाहतच नाही. कारण निसर्ग म्हणजे फक्त आहा काय सुंदर फुलं फुलली आहेत एवढा निसर्ग नाहीये.
ती समजण्याची गरज तितकी प्रगल्भता किंवा मुळात तसा निसर्गही आता दिसत नाही.
आणि हे मला हे मला आपोआप जाणवत गेलेलं आहे. त्यामुळे मी लोकसंस्कृतीच्या बाबतीत असं म्हणते की लोकसंस्कृती ही केवळ जुनी, केवळ खेड खेड्यातली, केवळ ग्रामीण अशी नाही आहे. हा एक प्रवाह आहे. आणि माणू माणूस जेव्हा केव्हा जन्माला आला असेल सृष्टीमध्ये तेथपासून आत्तापर्यंत माणूस जे स्थित्यंतर घडत घडवीत आपोआप घडत आलेली आहेत. काही गोष्टी आपोआप घडतात, काही मुद्दाम घडवाव्या लागतात, काही जाणीवपूर्वक काही दुष्ट हेतूंनी सुद्धा घडवल्या जातात आणि त्याच्यातनं माणसाच्या जीवनातली परिवर्तनं होत जात असतात. हे सगळं आदिम काळापासून आजपर्यंत जे चालत आलेलं आहे ती लोकसंस्कृती. लोकेशु आयता.